मनसेची प्रचारात आघाडी, मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, मनसैनिकांकडून मतदार भेटीवर भर. विधानसभेच्या रिंगणात सर्वच उमेदवाराने प्रचाराचे नारळ फोडल्यानंतर मनसेने प्रचारात आघाडी घेतली. मनसेचे अधिकृत उमेदवार राजू उंबरकर यांच्या कार्याची माहिती देत या निवडणुकीत मनसेला मत द्यावे असे आवाहन मतदारांना करण्यात येत आहे. वणी विधानसभा क्षेत्रातील वणी, झरी, मारेगाव तालुक्यातील सर्व गावात पक्षाचे पदाधिकारी जात असून महिला, युवक, शेतकरी, शेतमजूर, व्यापारी, व्यावसायिक यांच्या भेटीगाठी घेत आहे. मतदारसंघात राजू उंबरकर यांच्या मनसेचे स्ट्रॉंग नेटवर्क असून हे पदाधिकारी सकाळपासून रात्री उशिरापर्यंत मतदारांच्या भेटी घेऊन या निवडणुकीत आपलाच उमेदवार कसा सरस याची मांडणी करत आहे. या आधारावर आपल्या उमेदवाराला इंजिन या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे आवाहन करण्यात येत आहे. मनसेच्या या आवाहनाला मतदारांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून या निवडणुकीत मनसेचीच हवा पाहायला मिळत आहे.